सोलापूर ग्रामीण भागामध्ये पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. तरी जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब यांनी तात्काळ सर्व अधिकारी यांना सांगून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जाऊन सर्वे करावा आणि ज्या ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता, तीव्र टंचाई वाटत आहे किंवा दिसत आहे त्या ठिकाणी टँकरद्वारे सर्व ग्रामीण भागातील जनतेला पाणी पुरवठा करावे, अशी विनंती Satyavijay News चॅनलचे संपादक मलय्या स्वामी करत आहेत. जनसेवा ही ईश्वर सेवा ह्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात येईल आणि ताबडतोब अधिकारी बोलून सर्व ग्रामीण भागातील पाहणी करून अधिकारी यांना सूचना कराव्या. पाण्याची टंचाई कुठेही भासू नये. ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी पोहोचवण्यात यावे असे आपण आदेश द्यावे, असे माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब आपल्याला सर्व ग्रामीण भागातून नम्र विनंती आहे. Satyavijay News, Mallayya स्वामी. माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांना जनसेवा ही ईश्वर सेवा या माध्यमातून निवेदन.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.